स्टार्ट.
ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसाद शिक्षणमहर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे, संस्था माता सुशीलादेवी साळुंखे यांच्या प्रतिमेस मी वंदन करते व माझ्या भाषणाला सुरुवात करते. आज शिक्षणमहर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांचा 37वा स्मृतिदिन. या स्मृतिदिनानिमित्त मी त्यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून मी त्यांचे जीवनचरित्र आपणासमोर मांडते. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील रामापूर गावी 9 जून 1919ला त्यांचा जन्म झाला. त्यांचे गोरेपान, सशक्त, बोलक्या डोळ्याचे बाळ पाहून वडील ज्ञानोजीराव व माता तानुबाई व घरातील सर्व लोकांना आनंदी आनंद झाला. दिवसेंदिवस वाढणाऱ्या बाळाचे नाव गोविंदा ठेवले. आईला तर बाळ कोठे ठेवू आणि कोठे नको असे झाले होते. वडील सुभेदार असल्यामुळे त्यांना त्या घराला खूप लोक मानत होते. पण नंतर बाळाचे गोंडस आणि देखणे रूप त्यांना खूप आवडायचे. पण नियतीला हे पाहवले नाही. त्यांच्या वयाच्या पहिल्या वर्षी त्या मृत्यू पावल्या. नंतर पण त्या देवाघरी जाताना म्हणाल्या, बाळा, आता तुला आई मिळणार नाही, पण तू इतरांची आई हो. 1 वर्षाच्या गोविंदाला त्या आईने दिलेला आशीर्वाद काय करणार? पण वडील ज्ञानोजीरावांनी त्यांना आई आणि वडिलांची माया दिली. त्यांना खूप चांगले सांभाळले. पण अवघ्या 5 वर्षाचे असताना बापूजींना भगवद्गीतातील श्लोक पाठ होते. रामायण, महाभारतातील गोष्टी सांगून त्यांचे धर्मरक्षणासाठी मन वळवले. पण त्यांच्या पिताचेही प्रेम त्यांना फार काळ लाभले नाही. ते 12 वर्षाच्या असताना ते देखील वारले. त्यानंतर त्यांचे पालनपोषण त्यांचे बंधू परशुराम व पार्वती वहिनींनी केले. त्यांचे वय 5 वर्षाचे असताना पोथी वाचणारे बापूजी एक एक वर्षात दोन दोन तुकड्यांची परीक्षा देऊ लागले. इयत्ता 7वी पास झाल्यानंतर रामापूर ते इस्लामपूर 70 मैल ते चालत गेले. परंतु नंतर त्यांचं लग्न झाल्यामुळे ते बेळगावला गेले. त्यांनी एक वर्ष त्यांना खूप चांगले सांभाळले. इस्लामपूरच्या रामाच्या मंदिरात राहून त्यांनी शिकत असताना दुसरी मुले शिकावीत म्हणून त्यांनी 15 मराठी शाळा काढल्या. 15 मराठी शाळा काढल्या. कोल्हापूरला राजाराम कॉलेजमध्ये राहून प्रिन्स शिवाजी बोर्डिंगमध्ये त्यांचे मित्र RD Patil त्यांना पहिल्यांदा बापूजी म्हणले. तेव्हापासून ते आपल्या सर्वांचे बापूजी झाले. घोरपडे घराण्याचा इतिहास त्यांनी लिहिला. 1940ला त्यांचं लग्न बेळगावच्या नानासाहेब पाटील यांची कन्या सुशीला देवीशी झाले. त्यांनी त्यांना खूप साथ दिली. देश स्वतंत्र झाल्यानंतर त्यांनी स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेची स्थापना केली. मला सांगण्यात खूप आनंद वाटतो, कारण कराडच्या मुरलीधर मंदिरात हे ठरले व आपल्या तुळशी याची घोषणा झाली. आज 407 हायस्कूल, कॉलेज, प्राथमिक शाळा असून राज्यात नंबर 1ला आपली संस्था आहे. पहिल्यांदा बापूजींनी ज्या 5 शाळा बांधल्या त्यापैकी एक शाळा आहे ही. एक शाळा आहे. जिकडे पाहावे तिकडे आपलेच विद्यार्थी पहिला नंबर काढत आहेत. हा बापूजींनी दिलेला आशीर्वाद आहे, ज्यामुळे मी या शाळेत शिकत आहे, शिक्षण घेणार आहे, ते देखील बापूजींमुळे. त्यांना मी वंदन करते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बापूजी.